हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की पहा. असं म्हणत ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तिची नजर अखंडच्या शर्टवर गेली, जिथे वरचे तीन बटन उघडी होती, एक कॉलरचं आणि दोन खालची, ज्यातून त्याचं छातीचा थोडा भाग दिसत होता. ती त्याची बटणं लावत म्हणाली, ही बटणं बंद ठेवा मिस्टर सिंघानिया. मी जरा तुमच्या ऑफिसमध्ये फारशी आले नसले तरी इतकं नक्की माहीत आहे की तिथे गर्ल्स स्टाफ खूप आहे आणि मला असं अजिबात नकोय की माझ्याशिवाय कोणाच्याही नजरा तुमच्यावर पडाव्यात. ती बोलता बोलता त्याच्या डोळ्यात पाहू लागली. अखंडने तिच्या कमरेवर हात ठेवत शांत स्वरात म्हणाला, माझ्यासमोर कोणीही आले तरी माझी नजर कधीही दुसरीकडे जाऊ शकत नाही. मी आधीही सांगितलं होतं ना, तू फक्त माझ्या द्वेषाची नाही तर माझ्या आयुष्याचीही भाग आहेस. पण मी इतका भोळा नाही की सर्वांसाठी तसाच वागेन. मून काही न बोलता त्याचं बोलणं ऐकत राहिली. तिला आठवलं, अखंड कधीच इतर कोणत्या स्त्रीजवळ दिसला नव्हता. तो कितीही रागावला किंवा जबरदस्ती केली तरी तीच त्याच्या प्रत्येक भावनेचं केंद्र होती. ती हलक्या आवाजात म्हणाली, आपलं हृदय सांभाळा मिस्टर सिंघानिया. जितकी ही द्वेषाची भावना आहे तितकीच लवकर ती प्रेमात बदलणार आहे. कारण तुम्ही कितीही नाकारलंत तरी शेवटी तुमचं मन माझ्यावरच प्रेम करेल. अखंड निर्विकार चेहऱ्याने म्हणाला, असं कधीच होणार नाही. माझ्या मनात तुझ्याबद्दल जो द्वेष आहे तो कधीच संपणार नाही. हे बोलून तो खुर्चीकडे वळला आणि बसला. मून हसत मनातच म्हणाली, जेव्हा माणूस संपतो तेव्हा त्याच्यासोबत खूप काही संपतं मिस्टर सिंघानिया. असं म्हणून ती पुन्हा त्याच्याकडे पाहत नाश्ता वाढू लागली.
कृतिकाजी मात्र मनातून अस्तव्यस्त होत्या. एकांशजी समोरच्या खुर्चीवर बसले होते आणि रिद्धीही येऊन आपल्या जागेवरती बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वाईट हसू होतं, कारण तिला माहीत होतं आज पुन्हा एकदा डायनिंग टेबलवर काहीतरी नक्की घडणार आहे. ती शांतपणे आपला नाश्ता करायला लागली. वेळ पुढे जात राहिला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव हळूहळू बदलू लागले. अखंड शांतपणे नाश्ता करत होता. तो काहीही बोलत नव्हता. मून जे काही त्याला वाढत होती ते तो निर्विकारपणे, कोणताही नखरा न करता खात होता. हे सगळं दृश्य रिद्धीला अजिबात सहन नव्हतं होत. ती मूनकडे पाहत म्हणाली, जरा मला सूप पास करशील का? असं म्हणत तिने बाजूलाच ठेवलेल्या सूपच्या बाऊलकडे नजर टाकली. मून हलकंसं हसली आणि बाऊल हातात घेऊन तिच्याकडे आली. अखंड आपल्या जेवणात व्यस्त होता. पण अचानक मून त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपण सूप घ्याल का मिस्टर सिंघानिया? तिचा प्रश्न ऐकून अखंडचं लक्ष तिच्याकडे गेलं. पुढच्या क्षणी त्याच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं, कारण त्याने पाहिलं की रिद्धी मूनच्या हातातलं सूपचं बाऊल स्वतःवर ओतत होती. तो तिला थांबवेल तोचपर्यंत रिद्धीने बाऊल उलटवून घेतला आणि जोरात किंचाळली. ती हात झटकत वर-खाली हलवू लागली आणि मून अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिली. मूनने थोडं लक्ष वळवून अखंडकडे पाहिलं. अखंड मात्र रिद्धीकडे रागाने पाहत होता. रिद्धी चिडून ओरडली, किती नीच आहेस तू! त्या दिवशीचं सूड घेतेयस का माझ्यावर? मी फक्त सूप मागितलं होतं, पण तू मुद्दाम माझ्या हातावर सूप सांडवलंस, म्हणजे माझा हात जळेल. मून तात्काळ म्हणाली, मी असं काहीही केलं नाही रिद्धी.
तुला गैरसमज झाला आहे. कदाचित तुझाच हात चुकून बाऊलला लागला असेल आणि सूप सांडलं असेल. पण मी तिचं वाक्य पूर्ण व्हायचं तोच रिद्धीने तिच्यावर हात उचलला. अखंडचे डोळे मोठे झाले. रिद्धी, ही काय वागणूक आहे? कृतिकाजी ओरडल्या. रिद्धी दात चावत म्हणाली, याचं उत्तर मी दिलंय, तिच्या स्वतःच्या पद्धतीने. हिला वाटलं माझा हात जळेल आणि मी गप्प बसेन. अजिबात नाही. अशा मुलींना कसं हाताळायचं हे मला चांगलं माहिती आहे. अखंडचा संयम सुटला. तो जोरात ओरडला, रिद्धी, आत्ताच तुझ्या खोलीत जा. रिद्धी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली, पण मी माझ्या रूममध्ये का? अखंड तिचं वाक्य तोडत पुन्हा म्हणाला, मी सांगितलं ना, आत्ताच तुझ्या खोलीत जा. त्याचं वाक्य ऐकून रिद्धी रागाने थरथरत आपल्या खोलीकडे गेली. मून मात्र डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, मी खरंच काही केलं नाही मिस्टर सिंघानिया. माझी काहीही चूक नाही. पण जर तुम्हाला माझ्यावरती शंका असेल आणि तुम्ही मला शिक्षा द्यायची ठरवली असेल तर ठीक आहे. असं म्हणत तिने सूपचं बाऊल उचललं आणि स्वतःच्या हातावर ओतलं. अखंड स्तब्ध झाला. त्याच्या नजरा तिच्यावर खिळून राहिल्या. मूनचा हात लालबुंद झाला होता. त्यावर सूज स्पष्ट दिसत होती. अखंड काही क्षण त्या दृश्याकडे पाहतच राहिला, शब्दशः निशब्द. मित्रांनो, पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा पाहायला विसरू नका.